केंद्रीय निवडणूक आयोगाने जम्मू काश्मीरबरोबरच हरियाणामधील विधानसभा निवडणुकीची घोषणा केली असली तरी महाराष्ट्र आणि झारखंडमधील निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या नाहीत. यावरून वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जात असतानाच आता राज्यातील निवडणुकीची नवी संभाव्य तारीख समोर आली आहे. दिवाळीनंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक घेण्याचे संकेत निवडणूक आयोगाने दिले असले तरी राज्यामध्ये विद्यमान विधानसभेची मुदत संपल्यानंतरच म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या अथवा दुसऱ्या आठवड्यात निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. तसेच ही निवडणूक लांबणीवर पडण्यामागे शिंदे सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे कनेक्शन असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे डिसेंबरमध्ये निवडणुका झाल्यास राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना आणि लांबलेल्या निवडणुकीचं थेट कनेक्शन हे मतदार महिलांशी आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला राज्यात मोठा फटका बसल्यानंतर मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये देण्याचे निश्चित करण्यात आले. रक्षाबंधनाच्या पूर्वीच या योजनेअंतर्गत 2 हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले. मात्र हरियाणा आणि जम्मू काश्मीरसोबत राज्यातील निवडणूक लागली असती तर आचारसंहिता लागू झाली असती आणि त्याचा फटका या योजनेला बसला असता. विधानसभेत महिला मतदारांना महायुतीकडे आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजना अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचली तर जास्तीत जास्त मतदार, महिला मतदार हे महायुतीच्या पारड्यात जातील असे धोरण महायुतीचे आहे. सदर योजनेचे किमान 2 ते 3 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाल्यास महिलांचा विश्वास संपादित करणं अधिक सहज शक्य होईल असा तर्क बांधला जात आहे. आचारसंहिता लागू झाल्यास हा साऱ्या नियोजनात मिठाचा खडा पडू नये म्हणून निवडणूक जितकी शक्य तितके लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. लाडकी बहीण योजनेसाठी कोट्यवधी महिलांनी अर्ज केले असले तरी यामधील बरेचसे अर्ज अपात्र ठरण्याची दाट शक्यता आहे. अपात्र अर्जांची छाननी सध्या राज्य सरकारकडून केली जात आहे. तसेच योजनेचा विस्तार वाढवण्यासाठी नवे अर्जसुद्धा भरून घेतले जात आहेत. या संपूर्ण कामासाठी आणखीन काही महिन्यांचा कालावधी लागू शकतो. सरकारला त्यासाठी वेळ हवा आहे. म्हणूनच विद्यमान सत्ताधाऱ्यांना त्यांच्या या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंमलबजावणीसाठी पुरेसा वेळ मिळावा म्हणून विधानसभा निवडणूक नेहमीप्रमाणे हरियाणाबरोबर न घेता पुढे ढकलण्यात आली आहे. विशेष म्हणजे डिसेंबरमध्ये झारखंडची निवडणूक होणार आहे.
त्यामुळे त्याच काळात महाराष्ट्रातही निवडणूक घेण्याचा विचार सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. ऑक्टोबरच्या दुसऱ्या अथवा तिसऱ्या आठवड्यात निवडणुकीची घोषणा झाली तर प्रत्यक्ष मतदानाआधी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर व ऑक्टोबर या 2 महिन्यांचे हप्ते शिंदे सरकारला महिलांच्या खात्यावर जमा करता येतील. म्हणजेच राज्यामध्ये डिसेंबर महिन्यात निवडणूक होईपर्यंत मतदार महिलांच्या खात्यावर किमान 6,000 रुपयांचा हप्ता जमा झालेला असेल, अशी आकडेमोड सांगितली जात आहे. मागील 15 वर्षापासून म्हणजेच 3 विधानसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रातील निवडणूक ही हरियाणाबरोबरच झाली. मात्र यंदा दोन्ही राज्यांची निवडणूक वेगवेगळ्या वेळी होईल हे 15 ऑगस्ट रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत स्पष्ट झाले. महाराष्ट्रातील निवडणुकीच्या तारखा जम्मू काश्मीरमधील मतदान पूर्ण झाल्यानंतर जाहीर केल्या जातील, असं केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले आहे. खरोखरच असं झालं तर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचे टप्पे ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जाहीर केले जातील अशी शक्यता आहे. त्यानंतर 45 दिवसांचा कालावधी प्रचारासाठी दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक वर्षाअखेरीस म्हणजेच डिसेंबरमध्ये घेतल्याशिवाय इतर पर्याय नसल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यातील विधानसभेचा कार्यकाळ 26 नोव्हेंबर रोजी संपत आहे. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची तयारी असल्याचे स्पष्ट संकेत नवी दिल्लीतील पत्रकार परिषदेत मिळाले. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी गरज पडली तर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू केली जाईल असे संकेत दिले आहेत. कोणत्याही राज्यामधील विधानसभेची मुदत संपल्यानंतर 6 महिन्यामध्ये निवडणूक घेण्याची मुभा निवडणूक आयोगाला असते. त्यामुळे विद्यमान विधानसभा 26 नोव्हेंबरला बरखास्त झाली आणि निवडणूक डिसेंबरमध्ये होणार असेल तर मधल्या कालावधीमध्ये राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची शक्यता आहे. संभाव्य निवडणूक आणि विधानसभा बरखास्तीच्या कालावधीत फार कमी फरक असेल तर अवघ्या काही आठवड्यामध्ये निवडणुकीचा निकाल लावून पुन्हा सरकार सत्तेत येईल असे संकेत निवडणूक आयोगाने दिलेले आहेत.